कोरेगाव तालुक्यातील किनी येथील तनुश्री नितीन भोसले हिने राष्ट्रीय स्तरावर मोठी झेप घेत वीस वर्षाखालील वरिष्ठ महिला रब्बी संघाच्या उपकर्णधारपदाची जबाबदारी मिळवली. विशेष म्हणजे राष्ट्रीय संघात निवड झालेली ती सातारा जिल्ह्यातील एकमेव खेळाडू ठरली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांच्या मार्गदर्शनाखाली तनुश्रीने चिकाटी व जिद्दीने सराव करत उत्कृष्ट कामगिरी साधली. जिल्हा रब्बी असोसिएशनचे खजिनदार वीरभद्र कावडे, वेस्टर्न हिलचे प्रमुख प्रशिक्षक अंकुश जांभळे, अर्जुनक्य जांभळे, श्रीधर जाधव आणि दीपराज राजभोसले यांचे तिला विशेष मार्गदर्शन लाभले. तनुश्रीच्या या यशाबद्दल उद्योजक राजूकाका भोसले, ग्रामपंचायत किनी, किनी विकास सेवा सोसायटी व ग्रामस्थांनी तिचे विशेष अभिनंदन केले. तिच्या या कामगिरीमुळे संपूर्ण जिल्ह्याचा अभिमान वाढला आहे.